श्रीराम ज्यांचे नाव आहे, अयोध्या ज्यांचे धाम आहे, एक वचनी एक वाणी मर्यादा पुरुषोत्तम अशा रघुनंदनाला आमचा प्रणाम आहे. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा पूजनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अयोध्या बाबर ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अयोध्येत आजवर काय काय घडलं याबद्दल जाणून घेणार आहोत. इथमस्वारी करून आलेला मुघल बादशाह बाबर याच्या आदेशावरनं त्याचा मंत्री मीर बाकी यानं हे बांधकाम केलं होतं, म्हणून या मस्जिदीला नंतर बाबरी मस्जिद असं म्हटलं जाऊ लागलं. परंतु बाबर किंवा मीराबाकीने ही जमीन कशी ताब्यात घेतली किंवा या मस्जिदीचं बांधकाम होण्यापूर्वी तिथे काय होतं याची कोणतीही नोंद सापडत नाही. मग मुघल नवाब आणि नंतर ब्रिटिश सरकारचं राज्य असताना वक्फ मंडळाद्वारे या मस्जिदीच्या देखभालीसाठी ठराविक रक्कम पुरवली जायची. मस्जिदीच्या भोवतीची जागा भगवान रामाचं जन्मस्थळ आहे अशी हिंदूंची धारणा पूर्वीपासूनच आहे. त्यानुसार ते तिथं पूजाही करत आलेले आहेत असं अनेक शासकीय नोंदी करणारे गॅझेटियर्स आणि अनेक परदेशी प्रवाशांनी त्यांच्या लिखाणात म्हटल्याचे उल्लेख आहेत. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर नवाबाची सत्ता संपुष्टात आली आणि ब्रिटिश सत्ता तसंच ब्रिटिश न्यायव्यवस्था लागू झाली. या काळात हिंदूंनी त्या जागेवर एक चौथरा उभारला आणि तिथे पूजा अर्चना करायला सुरुवात केली असं मानलं जातं. यानंतर दोन्ही समुदायांमध्ये अनेक संघर्ष होत राहिले. तणाव कमी करण्यासाठी तत्कालीन ब्रिटिश प्रशासनाने चौथरा आणि मस्जिद यांच्यामध्ये एक भिंत उभारली, पण दोन्हीसाठीचा मुख्य दरवाजा एकच ठेवला. एकोणतीस जानेवारी अठराशे पंच्याऐंशी रोजी निर्मोही आखाड्याचे महंत रघुबरदास यांनी दिवाणी न्यायालयात या प्रकरणातला पहिला खटला दाखल केला. इथला चौथरा हा रामाचं जन्मस्थळ आहे असं म्हणत इथं मंदिर उभारण्याची परवानगी त्यांनी मागितली होती. हा खटला टप्प्याटप्प्यात तीन न्यायालयांमध्ये फिरला. या तीनही न्यायालयांच्या निकालपत्रांमध्ये वादग्रस्त जागेशी संबंधित हिंदूंच्या श्रद्धा आणि धारणांचा उल्लेख होता, पण त्यांनी निकाल देताना मात्र केवळ उपलब्ध नोंदी आणि शांतता कायम राखण्याची तत्कालीन गरजांनाच महत्त्व दिलं. तणावाची दंग्यांची स्थिती अधेमध्ये येत राहिली. दोन्ही बाजूंच्या मागण्या कायम राहिल्या. भारतातील ब्रिटिशांची सत्ता संपुष्टात आली. त्या दरम्यान हिंदूंनी चौथऱ्याच्या जागी मंदिर बांधण्याचे प्रयत्न पुन्हा सुरू केले, परंतु शहराचे दंडाधिकारी शफी यांनी दोन्ही समुदायांशी सल्लामसलत करून लिखित आदेश दिले की या चौथऱ्याला कायमस्वरूपी बांधकाम रचनेचं रूप देऊ नये किंवा तिथे कोणत्याही मूर्तीची स्थापना करू नये आणि दोन्ही समुदायांनी परिस्थिती जैसे ती राखावी. पण यानंतर या सगळ्या प्रकरणात महत्त्वाची तारीख येते ती म्हणजे बावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. या दिवशी असं लक्षात आलं की मस्जिदीच्या आत श्रीराम, लक्ष्मण आणि जानकी यांच्या मूर्ती ठेवण्यात आल्या आहेत.
बातमी सगळीकडे पसरली. मस्जिदीमध्ये प्रभू राम अवतरले आहेत आणि त्यांनी स्वतःच्या जन्मस्थळाचा ताबा घेतला आहे असा प्रचार सुरू झाला. परिस्थिती तणावपूर्ण बनली. माता प्रसाद या जवानाने पुरवलेल्या माहितीवरून अयोध्या पोलीस ठाण्याचे प्रमुख रामदेव दुबे यांनी तक्रार दाखल केली. पन्नास साठ लोकांनी भिंतीवरून उडी मारली. त्यांनी मस्जिदीची कुलूप तोडली आणि आतमध्ये देवदेवतांच्या मूर्त्या ठेवल्या. त्याचप्रमाणे भिंतीवर विविध ठिकाणी देवदेवतांची चित्रही काढली असं या तक्रारीत नमूद केलं होतं. या घटनेचे पडसाद उत्तर प्रदेशासोबत दिल्लीतही उमटले. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत यांना तार पाठवून लिहिलं, अयोध्येतील घटनांनी मी अतिशय व्यथित झालोय. मला खात्री आहे की तुम्ही या प्रकरणात स्वतःहून लक्ष द्याल. हा अतिशय धोकादायक पायंडा पाडला जातोय, ज्याचे परिणाम भयंकर होतील. या काळात फाळणीनंतर उसळलेल्या हिंसाचारातून देश जेमतेम सावरत होता आणि अजूनही मोठ्या संख्येने लोक पाकिस्तानात स्थलांतरित होत होते. अनेक लोक पाकिस्तानातून भारतात येत होते. शिवाय पाकिस्तानच्या हल्ल्यामुळे काश्मीरमधील परिस्थितीही नाजूक झाली होती. या घटनेनंतर पुन्हा न्यायालयाचे दरवाजे ठोठावले गेले. दिगंबर आखाड्याचे महंत रामचंद्र परमहंस यांनी विशारद यांच्याप्रमाणे एक याचिका दाखल केली. कालांतराने विश्व हिंदू परिषदेने केलेल्या निदर्शनांमध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची राहिली. न्यायालयाने मूर्ती काढू नयेत आणि त्या ठिकाणी पूजा सुरू ठेवण्याची परवानगी देणारे आदेश जारी करण्यात आले. अनेक वर्षांनी एकोणावीसशे एकोणनव्वद साली जेव्हा निवृत्त न्यायाधीश देवकीनंदन अग्रवाल यांनी भगवान रामाच्या मूर्तीलाच न्यायिक व्यक्तीचा दर्जा दिला आणि नवीन खटला दाखल केला, तेव्हा परमहंस यांनी स्वतःची याचिका मागे घेतली. मूर्ती स्थापन करण्यात आल्याच्या सुमारे दहा वर्षानंतर एकोणावीसशे एकोणसाठ साली निर्मोही आखाड्याने तिसरी याचिका दाखल केली. राम मंदिरात पूजा करण्याचा आणि तिथली देखभाल करण्याचा अधिकार निर्मोही आखाड्याला आहे असा दावा सदर याचिकेत करण्यात आला. दोन वर्षांनी एकोणावीसशे एकसष्ट साली सुन्नी वक्फ मंडळाने आणि नऊ स्थानिक मुस्लिमांनी चौथी याचिका दाखल केली. त्यांनी मस्जिदीवर मालकीचा दावा केलाच, शिवाय मस्जिदीला लागून असलेल्या दफनभूमीची जमीनही त्यांच्या मालकीची असल्याचं म्हटलं. जिल्हा न्यायालयाने या चारही याचिका एकत्र करून सुनावणीला सुरुवात केली. हा खटला इतर सर्वसाधारण खटल्यांप्रमाणे दोन दशकं सुरू राहिला आणि त्यामुळे स्थानिक मुस्लिम चांगल्या शेजाऱ्यांसारखे एकत्र नांदत होते. परिस्थिती जैसे ती राहिली. ती बदलली जेव्हा ऐंशीच्या दशकात भारताच्या राजकारणानं नवं वळण घेतलं. या दशकाच्या सुरुवातीपासूनच रामाचं जन्मस्थान असलेली जागा हिंदूंच्या ताब्यात द्यावी, मस्जिदीचं दार उघडून तिथं मंदिर बांधून दिलं जावं अशी मागणी जोर धरू लागली. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्ये राम जन्मभूमी यज्ञ समितीची स्थापना झाली.
पुढे हिंदू साधू संत, विविध संघटना यांनी एकत्र येऊन राम जन्मभूमी न्यासाचीही स्थापना केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांच्या परिवारातली विश्व हिंदू परिषद या संघटना अग्रभागी होत्या. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्येच अयोध्येकडे जाण्यासाठी पहिली रथयात्रा निघाली. त्यानं देशभरात वातावरण निर्मिती झाली. पण एका बाजूला ही यात्रा सुरू असताना इंदिरा गांधींची दिल्लीमध्ये हत्या झाली आणि यात्रा स्थगित झाली. काही काळाने विश्व हिंदू परिषदेने मस्जिदीचं दार उघडण्यासाठीच आंदोलन सहा मार्च एकोणावीसशे शहाऐंशी या शिवरात्रीच्या दिवशी मस्जिदीचं दार उघडण्यात आली नाही तर आपण कुलूप तोडू अशी धमकी विहिपने दिली. हिंदू संघटनांचा दबाव वाढू लागला. आता राजीव गांधी पंतप्रधान झाले होते. एका बाजूला अयोध्येचं आंदोलन वाढत चाललेलं असताना याच काळात दुसरीकडे शहाबानो या घटस्फोटित महिलेला पोटगी देण्यासंदर्भातील निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला. हा निकाल मागे घ्यावा यासाठी मुस्लिम वैयक्तिक कायदा मंडळाच्या नेत्यांनी राजीव गांधीवर दबाव आणायला सुरुवात केली. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल रद्द करण्यासाठी संसदेत कायदा मंजूर करावा अशी विनंती पंतप्रधान राजीव गांधी यांच्याकडे करण्यात आली. त्यांनीही संसदेत कायदा मंजूर करून घेतला आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल रद्द झाला. पण या निर्णयावर कठोर टीका झाली. विशेषतः धार्मिक बाबतीत एका समुदायाची उघड बाजू घेतल्याचे आरोप राजीव गांधी आणि काँग्रेस सरकारवर केले गेले. त्यामुळे असं कायम म्हटलं गेलं की ती टीका कमी करण्यासाठी अयोध्येतील वादग्रस्त जागा खुली करण्याचे प्रयत्न सुरू झाले आणि त्याला सरकारचा पाठिंबा होता. एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये उमेशचंद्र पांडे यांनी जिल्हा न्यायालयात कुलूप उघडण्यासाठी स्वतंत्र याचिका दाखल केली. जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रमुखांनी काही समस्या होणार नाही हे शपथेवर सांगितलं. त्यानंतर न्यायालयानं कुलूप उघडून तिथं पूजा करण्याची परवानगी दिली. याची प्रतिक्रिया म्हणून मुस्लिम समुदायाने मोहम्मद आझम खान आणि जाफरयाब गिलानी यांच्या नेतृत्वाखाली बाबरी मस्जिद प्रतिकार समितीची म्हणजेच बाबरी ॲक्शन कमिटीची स्थापना केली आणि बाबरी मस्जिदीच्या संरक्षणासाठी प्रतिआंदोलन सुरू केली. देशभरात हिंदू मुस्लिमांच्या ध्रुवीकरणाचं राजकारण सुरू झालं. एकोणावीसशे ऐंशीमध्ये स्थापन झालेल्या भारतीय जनता पक्षाने मंदिर आंदोलनाला उघडपणे समर्थन दिलं. अकरा जून एकोणावीसशे एकोणनव्वद रोजी पालनपूर कार्यसमितीमध्ये भाजपने ठराव मंजूर केला की या प्रकरणी न्यायालयाला निर्णय घेता येणार नाही आणि सरकारने सामंजस्याने किंवा संसदेत कायदा करून श्रीराम जन्मभूमीची जमीन हिंदूंच्या ताब्यात द्यावी. उच्च न्यायालयाने जैसे थे परिस्थिती ठेवण्याचा निर्णय दिलेला असतानाही एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये विश्व हिंदू परिषदेनं वादग्रस्त जागेवर शिलान्यास करण्याची घोषणा करून आंदोलन सुरू केलं.
मशीदपासून साधारण दोनशे फूट जागेवर कोनशिला बसवण्याचा समारंभही झाला. पण तीव्र प्रतिक्रिया आल्यावर सरकारनं तिथं पुढचं बांधकाम थांबवलं. या दरम्यान देशात पुन्हा एकदा सत्तांतर झालं. राजीव गांधींच्या मंत्रिमंडळात बंड करणारे व्ही पी सिंग यांच्या नेतृत्वात जनता दल ही तिसरी राजकीय शक्ती उदयाला आली आणि भाजपा आणि डाव्या पक्षांच्या पाठिंब्यासह ते पंतप्रधान झाले. त्यांनी अयोध्या आंदोलनानं तापलेल्या या काळात ओबीसी आरक्षणाचा मंडळ आयोगाचा अहवाल प्रत्यक्ष राबवण्याचा निर्णय घेतला. आता लालकृष्ण अडवाणींच्या नेतृत्वाखाली भाजपने मंदिर आंदोलनाची धुरा उघडपणे खांद्यावर घेतली. त्यांनी सोमनाथ मंदिरापासून अयोध्येपर्यंतच्या रथयात्रेला पंचवीस ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणनव्वद रोजी प्रारंभ केला. देशभरातून मंदिर आंदोलनाला पाठिंबा मिळवण्याचा उद्देश यामागे होता. तीस ऑक्टोबरपर्यंत अयोध्येला पोहोचण्याचा त्यांचा मानस होता. या रथयात्रेदरम्यान देशातील अनेक भागांमध्ये जातीय दंगली झाल्या. बिहारचे मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांनी अडवाणींना बिहारमध्ये अटक केली आणि रथयात्रा थांबवली. उत्तर प्रदेशमध्ये मुलायमसिंह मुख्यमंत्री होते. त्यांच्या सरकारने अनेक निर्बंध लादलेले असतानाही हजारो कारसेवक तीस ऑक्टोबरला अयोध्येत पोहोचले. पोलिसांनी गोळीबार केला तरीही कारसेवक बाबरी मशिदीच्या घुमटावर पोहोचले. अखेरीस पोलिसांनी परिस्थितीवर ताबा मिळवला. या गोळीबारात सोळा कारसेवकांचा मृत्यू झाला. व्ही पी सिंह यांच्या भूमिकेने संतप्त झालेल्या भाजपने केंद्र सरकारचा पाठिंबा काढून घेतला. त्यानंतर पंतप्रधान झालेल्या चंद्रशेखर यांच्या काळात त्यांनी मध्यस्थी हिंदू मुस्लिमांमध्ये तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, तो अपयशी ठरला. एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये निवडणुका झाल्या, त्यात पी व्ही नरसिंह राव यांच्या नेतृत्वात काँग्रेसचं सरकार सत्तेत आलं. पण आंदोलनाचा भाजपाला होणारा राजकीय लाभ स्पष्ट दिसला. त्यांचे एकशे वीस खासदार निवडून आले. मुख्य म्हणजे कल्याणसिंह यांच्या नेतृत्वात भाजपाचं उत्तर प्रदेशमध्ये सरकार आलं. डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये कारसेवेची घोषणा झाली. कल्याणसिंह सरकारने आणि विश्व हिंदू परिषदेच्या नेत्यांनी सुप्रीम कोर्टाला आश्वासन दिलं, मस्जिदीला कोणतीही हानी होणार नाही. पोलिसांनी बळाचा वापर करू नये असं कल्याण सिंग सिंह यांनी सांगितलं. स्थानिक प्रशासनाने केंद्रीय सुरक्षा दलांची मदतही मागू नये असा आदेश त्यांनी दिला. त्यानंतर सहा डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णव रोजी ती घडलेली घटना घडली, ज्यानं आधुनिक भारताचा राजकीय इतिहास बदलला. लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, अशोक सिंघल अशा नेत्यांच्या उपस्थितीत आणि शंकर आणि पोलीस प्रशासन हजर असतानाही लाखो कारसेवकांनी मस्जिदीची वीट न वीट सहा डिसेंबरला उद्ध्वस्त करून टाकली. त्या अवशेषांवर त्यांनी तात्पुरतं मंदिरही उभं केलं. या घटनेवर पुढे स्वतंत्र आयोग आणि तपास नेमला गेला.
या घटनेचे पडसाद देशभर उमटले. मस्जिदीच्या विध्वंसानंतर काही दिवसांनी हायकोर्टाने निर्णय दिला की कल्याणसिंह सरकारने इथली जमीन ताब्यात घेणं बेकायदेशीर आहे. या वादावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याच्या उद्देशाने वादग्रस्त संकुलासह त्याभोवतीची सदुसष्ट एकरांची जमीन ताब्यात घेण्यासाठी जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये केंद्र सरकारने कायदा मंजूर केला. प्रकरण पुन्हा न्यायालयातल्या निवाड्यांकडे आलं. पुन्हा जुनं हिंदू मंदिर पाडून बाबरी मस्जिद पाडण्यात आली होती का, याबद्दल सुप्रीम कोर्टाने सांगावं अशी विनंती हायकोर्टाने केली. अशा प्रकारे हे प्रकरण फक्त या जमिनीच्या वादापुरतं मर्यादित करण्यात आलं. मात्र सुप्रीम कोर्टाने या प्रश्नाचं उत्तर देण्यास नकार दिला. यासंबंधीची वस्तुस्थिती ठरवणं आपल्याला शक्य नाही असं कोर्टाने या निवाड्यात म्हटलं. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अयोध्येचा वाद सोडवण्यासाठी वाजपेयी यांनी अयोध्या समितीची स्थापना केली. भाजपने राम मंदिर बांधण्याचा मुद्दा घेतला नाही. त्यामुळं पंधरा मार्चपासून आम्हीच मंदिराचं काम सुरू करू अशी घोषणा विश्व हिंदू परिषदेने केली. त्यामुळे शेकडो कार्यकर्ते अयोध्येत जमू लागले. प्रदीर्घ काळ सुरू राहिलेल्या सुनावण्या आणि त्यातील साक्षीदारांची जबानी आणि कागदोपत्री पुरावे विचारात घेतल्यानंतर अलाहाबाद हायकोर्टाने तीस सप्टेंबर दोन हजार दहा रोजी अयोध्या प्रकरणात निकाल दिला. मस्जिदीच्या मध्यवर्ती घुमटाखालील जमिनीवर प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला असण्याची शक्यता आहे. या मुद्द्यावर तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाने अनेक परिस्थितीजन्य पुराव्यांच्या तपासणीनंतर सहमती दर्शवली. परंतु जमिनीच्या मालकीचा ठोस पुरावा कुणाकडेही नव्हता. सुप्रीम कोर्टाने तीन सदस्यीय समितीची स्थापना केली. यात सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती खलीफुल्ला, सुप्रीम कोर्टातील ज्येष्ठ वकील श्रीराम पंचू आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते श्री श्री रविशंकर यांचा समावेश होता. या तीन सदस्यीय समितीच्या समन्वयातून कुठलाही तोडगा निघू शकला नाही. त्यामुळे सहा ऑगस्ट दोन हजार एकोणावीसपासून या प्रकरणातील सर्व याचिकांवर दररोज सुनावणी होणार असं सरन्यायाधीश गोगोई यांच्या दोन सदस्यीय खंडपीठाने सांगितलं. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने अयोध्या प्रकरणावर निकाल दिला. अयोध्येची मूळ जागा हिंदूंना राम मंदिरासाठी देण्यात यावी आणि मुस्लिमांना मस्जिदीसाठी पाच एकर पर्यायी जागा देण्यात यावी असं सुप्रीम कोर्टाच्या पाच सदस्यीय घटनापीठाचा एकमताने निर्णय दिला. तत्कालीन सरन्यायाधीश रंजन गोगोई, शरद बोबडे, अशोक भूषण, वाय चंद्रचूड आणि एस अब्दुल नझीर यांनी हा निर्णय दिला. आमच्यासाठी हा निर्णय समाधानकारक नाही, पण आम्ही त्याचा आदर करतो असं सुन्नी वक्फ बोर्डानं म्हटलं होतं. बाबरी मस्जिद पाडल्यानंतर दहा दिवसांनी तपासासाठी लिबरहान आयोगाची निर्मिती करण्यात आली. त्यांना तपास अहवाल देण्यासाठी तीन महिन्यांचा अवधी देण्यात आला होता. परंतु त्याची मुदत सतत वाढत गेली. सतरा वर्षाच्या काळात आयोगाचा कार्यकाळ अठ्ठेचाळीस वेळा वाढवला गेला. लिबरहान आयोगाने तीस जून दोन हजार नऊ रोजी आपला अहवाल गृह मंत्रालयाला दिला.
मस्जिद एका कटाद्वारे पाडली गेल्याचं या अहवालात म्हटलं आहे. आयोगानं या कटात सामील लोकांवर खटला चालवण्याची शिफारस केली होती. जवळपास तीन दशकं चाललेल्या या मंदिर मस्जिद प्रकरणाचा भारतीय राजकारणावर न पुसता येणारा परिणाम झाला. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात भाजपाचं पूर्ण बहुमतातलं सरकार आलं. त्यांना दोन हजार एकोणावीसमध्येही बहुमत मिळालं. न्यायालयाचा अंतिम निकाल आल्यावर मोदींच्या उपस्थितीत अयोध्येतल्या मंदिराचं भूमिपूजन झालं आणि कालांतरानं बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ही तारीख उद्घाटनासाठी निश्चित केली गेली. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.